रशियाने अंतराळात जाण्याचा स्वतःचाच रस्ता बंद केला आहे का? सोयूज एम एस अठ्ठावीसच्या प्रक्षेपणाने एक विचित्र विक्रम केला आहे. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रॉकेट अंतराळवीरांना घेऊन यशस्वीरित्या उडाले, पण बायकोनूर कॉस्मोड्रोमचा एकमेव चालू असलेला लॉन्च पॅड पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. वीस टनांचे सर्व्हिस प्लॅटफॉर्म आगीच्या खाईत कोसळल्याने आता रशियाकडे माणसांना अंतराळात पाठवण्यासाठी एकही जागा उरलेली नाही. हे रशियन स्पेस एजन्सीसाठी किती मोठे संकट आहे, पाहूयात या रिपोर्टमध्ये. ही होती या अंतराळ दुर्घटनेची एक मिनिटाची थोडक्यात माहिती. या घटनेचा सविस्तर वृत्तांत, अंतराळवीर आणि जगावर होणारा परिणाम जाणून घेण्यासाठी हा रिपोर्ट पुढे पाहत रहा. सविस्तर बातमी अशी, ही घटना गुरुवारी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कझाकस्तानमधील ऐतिहासिक बायकोनूर कॉस्मोड्रॉमवर घडली. सोयूज एम एस ट्वेंटी सेव्हनचे मिशन रशियन अंतराळवीर Sergei Kud-Sverchkov करत होते. त्यांच्यासोबत सर्गेई मिकाएव आणि नासाचे अंतराळवीर Chris Williams होते. Soyuz two point one A रॉकेटने अंतराळवीरांना सुरक्षितपणे I S एसवर पोहोचवले, पण जमिनीवर मात्र हाहाकार माजला. Site thirty one by six, जो रशियाचा माणसांना पाठवणारा एकमेव सक्रिय तळ होता, तिथे मोठी दुर्घटना घडली. रॉकेट उडताच त्याला आधार देणारा वीस टनाचा लोखंडी ढांचा वितळून खाली फ्लेम ट्रेंचमध्ये कोसळला. तज्ज्ञांच्या मते हे नुकसान भरून काढायला दोन वर्ष लागू शकतात. रॉसकॉस्मोसने सुरुवातीला हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, पण आता हे स्पष्ट झाले आहे की प्रोग्रेस एम एस थर्टी थ्री सारखी महत्त्वाची रसद मोहीम देखील लांबणीवर पडली आहे. रशियासाठी हा एक मोठा धक्का मानला जात आहे.